ज्योतिरामजी परबतसाई यांच्याकडून परत एकदा एक हजार एकशे अकरा रुपये. पृथ्वीराज भैया वस्ता हो त्यांना व्यवस्थित कुस्तीचं मैदान घेतलं म्हणून परत एकदा एवढं बक्षीस. आणि विष्णू अनपट वस्ता त्यांच्याकडून मेघरा बागल पैलवानला दोनशे आणि पृथ्वीराज भैया यांच्याकडून परत एकदा दोनशे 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 रुपयाचं बक्षीस दिले त्या बागल पैलवानला.
ए व्यवस्थित
अभिषेक कंस्ट्रक्शनचे मालक प्रमोद सुलतान सुनील माने
गडबड कर नका.
बालाजी भाकरे कुस्ती चालू करा.
यांच्याकडून परत एकदा माझ्या आवाजाचं कौतुक करून मला शंभर रुपयाचं बक्षीस.
बालाजी भाकरे कुस्ती चालू करा. मोहसिन सर थांबा. बालाजी भाकरे कुस्ती चालू करा. मध्ये ती कुस्ती चालू करा.
दौलतची गाडी निघालेली आहे. प्रमोद सुळ आखाड्यावरती आलेला आहे. चालू सीझन धुमधडाक्या धरील त्याला आसमान दाखवायची ताकद त्या पोरामध्ये.
मोहसिन सर, मोहसिन सर एक मिनिट थांबा. बालाजी भाकरे मध्ये व्हा, कुस्ती चालू करा. कुस्ती चालू होऊ द्या.
भाकरे वाजता कुस्ती घ्या. प्रमोद
हा बालाजी भाकरे पंच आहे. चला ए चला ठाकूर,
प्रदीप ठाकूर अकादमी चलिए.
ए व्यवस्थित गडबड कर नका.
आता लगेच कुस्ती लागणार.
दर हे मोबाईल.
अरे तुला जमते लाईट दिसून देऊ नको.
दर मला जुळ नाही.
पंच उत्साह.
धन्यका पाटील मेसगावचे आपण शेतकऱ्याचे पंच कमिटीच्या वतीने आपला सत्कार होतोय. प्रदीप ठाकूर हात वरती करा. प्रमोद सुळ हात वरती करा. चालू करा कुस्ती. मोहीन चला. मोहीन आणि दीपक पाटील करा.
ए पंच साईडला हो की.
जागा आहे कुस्ती लावायचे.
ए फुटवाले,
केंदरने पैलवान आखाड्यावरती चला. हे पहा
अ फुटवाले
प्रमोद सूळ
आंबे हिडोवाले.
कुडवाडीला सराव करणारा पोरगा शिवराय एम शाळेचा हात वरती कर प्रमोद. आणि प्रदीप ठाकूर पहिले हात वरती करा.
ए पाय व्यवस्थित.
सांगलीला सराव करतो. अमोल खंडागळे असताना पट्टा आहे तर हा प्रमोद सूळ एकावन्न गदीचे मालक कुस्ती सम्राट असलम काजी असताचा पट्टा. अशी कुस्ती आखाड्यावरती चालू तेवढेच तज्ञ पंच आखाड्यावरती बालाजी भाकरे असता. केंद्र न्यायालय दत्ता चला कुस्ती लावण्यासाठी विष्णू
मोहीन चला, दीपक चला. नामे असतात मोहीनच्या कुस्तीला पंच म्हणून चला. दोन नंबर कुस्तीला पंच.
मॅग्या पाठीवात मार.
हे पहा दत्ताच्या कुस्ती लावण्यासाठी भैयासाहेब पाटील सांगतात एकावन्न गदेचे मालक कुस्ती सम्राट असलम काजी असतात, आपण आखाड्यावरती चला.
माझं असं बोट. हा तिथंच आहे.
त्यांच्या समवेत वामनभाऊ उबाळे असतात, आपण देखील चला. त्यांच्या समवेत पोपटभाऊ गायकवाड आपण देखील आखाड्यावर चला. त्रिमूर्तींच्या शुभास्ते कुस्ती लावावी असं भैयासाहेबांचं म्हणणं आहे, बरोबर. आणि यात्रा कमिटी आपण देखील चला म्हणतात, आखाड्यावरती चला.
हो, परत डंकी टाकण्याचा प्रयत्न. सूत्रधार यांच्याकडून दिगंबर गवळी युवा नेते व्यवस्थित यात्रा पार पाडली म्हणून किती दोनशे रुपये देईन आम्हाला, तुम्ही त्यांच्याकडे द्या आणि घेऊन जावा आपलं बक्षीस.
झाली.
चांगलं काम केलं की बक्षीस भेटतं, त्याची पोचपावती
सोड नका आता, उचला. झाली.
आणि एकच्या डावावरती संपलेल्या कुस्तीमध्ये.